परिसरात दहशत पसरविणाऱ्या जिवंत काडतुसासह देशी बनावटीचे पिस्टल अवैधरित्या बाळगणाऱ्या तरुणास जेरबंद करण्यास गुन्हे शाखा कक्ष दोन वसई यांना यश. मीरा भाईंदर vasaivirar police आयुक्तालयाच्या परिसरातील अवैधरित्या अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याबाबत माननीय वरिष्ठांनी वेळोवेळी सूचना दिल्यावरून गुप्त बातमीदारांकरवी अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या व्यक्तींबाबत माहिती प्राप्त करण्यात येत होती. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा कक्ष दोन वसई कार्यालयाचे पोलीस अधिकारी व अंमलदार असे गुन्हेगार वॉच कामी पेट्रोलिंग फिरत असताना विंध्यवासिनी माता मंदिराच्या समोर असलेल्या मोकळ्या मैदानात एक व्यक्ती त्याच्या निळ्या रंगाच्या सॅकमध्ये अवैध अग्निशस्त्र बाळगले असल्याचे पोलीस हवालदार राजाराम काळे यांच्या गुप्त बातमीदाराकरवी माहिती प्राप्त झाली. गुप्त बातमीदाराकरवी मिळालेल्या नमूद माहितीनुसार माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष दोन वसई कार्यालयाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आठ त्रेचाळीस वाजता नमूद अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून एक अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस पंचांच्या समक्ष हस्तगत केले आहे. आरोपी नामे शुभम कुमार राजनाथ तिवारी, वय तेवीस वर्ष, राहणार विश्वकर्मा चाळ, धीरज कंपाऊंड, बिलालपाडा, विंध्यवासिनी मंदिराच्या जवळ, नालासोपारा पूर्व, मूळ गाव, ग्राम लालपूर, पोस्ट मिर्झामुराद, तालुका राजा तलाब, जिल्हा वाराणसी, राज्य उत्तर प्रदेश. अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या आरोपित इसमाच्या ताब्यातून पंचेचाळीस हजार चारशे रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे पिस्टल आणि एक जिवंत काडतुसे असा अवैध अग्निशस्त्राचा मुद्देमाल जप्त करून त्याच्या विरोधात पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन दोन एक दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम तीन सात एक तीन पाच अन्वये गुन्हा नोंद करून कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री अविनाश अंबुरे पोलीस उपआयुक्त, माननीय श्री मदन बल्लाळ सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा दोन वसई युनिटचे श्री समीर आहिरराव पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, सागर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक अजित गीते, सहाय्यक फौजदार रमेश भोसले, संजय नवले, मुकेश पवार, रवींद्र पवार, चंदन मोरे, पोलीस हवालदार प्रफुल्ल पाटील, सचिन पाटील, राजाराम काळे, जगदीश गोवारी, दादा आडके, सुधीर नरळे, अकिल सुतार, राहुल करपे, प्रशांत कुमार ठाकूर, अनिल साबळे, अजित मैड, प्रतीक गोडगे, राजकुमार गायकवाड. महाराष्ट्र सुरक्षा बळ रामेश्वर केकान, अविनाश चौधरी. सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष दोन वसई, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर शाखा यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.